नमस्कार मित्रांनो, जय Maharashtra, जय भारत. मी अरुण पाटील, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या youtube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे explore With ANP. तर मित्रांनो, आजची राईड आपली ही कोकण विभागात जाणारी राईड आहे. तर छोटासा पार्ट आपण कोकणचा आहे तो एक्सप्लोर करणार आहे या राईडमध्ये. तर आजचे आपले पार्टनर आहेत ते ऑफिसमधलेच आपले सर्व कलिग्ज आहेत. तर ही जी राईड आहे आपली ते रबाळेपासून स्टार्ट होणार आहे. तर या साईडला आमचं एक छोटंसं शेड्यूल येत असेल आजच्या राईडचं, तर ते तुम्ही पाहू शकता. ओव्हरव्ह्यू देतो राईडचा. तर आपण ही रबाळीपासून स्टार्ट करणार आहे. मीटअप पॉईंट आपला कळंबोलीला आहे. तिथून कळंबोलीवरून पाली, पालीवरून महाड, त्याच्यानंतर dapoli, असा हा एका दिवसाचा शेड्यूल आहे. नेक्स्ट डेचा शेड्यूल पण आपण तुम्ही पाहू शकता या साईडला. तर जेवढं होता होईल तेवढं आम्ही या राईडमध्ये कव्हर करणार आहे. हा जो फर्स्ट टाइम माझी राईड आहे कोकण भागामध्ये, तर जेवढं पॉसिबल आहे तेवढं आम्ही कव्हर करू या राईडमध्ये. मित्रांनो, आता ऑफिशियली आपली राईड चालू झालेली आहे. तर आता आपण रबाळेवरून निघतोय आणि आता आपल्याला वैभवला पिकअप करायचं आहे कोपरखैरण्याला. प्रभू आणि किशोर हे ऑलरेडी आपल्यासोबत आहेत पाठीमागे. संतोष सर डोंबिवलीवरून येतात आणि महेंद्र आहे तो आपल्याला कळंबोलीलाच भेटणार आहे. सो मीटअप पॉईंट आपला कळंबोलीला आहे, तर तिकडे गेल्यावरतीच भेटू. आणि आता थोडीशी विजिबिलिटी कमी असल्यामुळं व्हिडिओ काय जास्त बनवत नाही ना. आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत 4 आणि परफेक्ट टाईमला आपण आता निघालेलो आहे घरातून. आता आपण आहे कोपरखैरणे आणि हा जो समोरचा धूर दिसतो ते धुकं नाही आहे, हे पोल्युशन आहे. ॲक्च्युली ही सगळे MIDCचा एरिया आहे आणि एवढा बेकार वास येतो ना ह्या टायमिंगला, तुम्ही रात्रीचं जर इकडून याल ना एकदम बेकार बेकार स्मेल येतो. पावना गावात आलोय आपण आता. मित्रांनो, आता कळंबोलीवरून आता आपण निघालेलो आहे. थोडासा उशीर झाला आपल्याला, कारण की आपला एक पार्टनर होता तो थोडासा लेट आला. तर आता आपण हा JNPT road आहे, इथून आपल्याला लेफ्ट घेऊन गोवा हायवेने सरळ खोपोलीच्या आधी जो आपला तळेगाव नाही काय तुमचा खालापूर टोल नाक्याला जायचं आहे. तिथून राईट घेऊन मग परत पाली रोड पकडून आपल्याला पुढे पालीपर्यंत जायचं आहे. तर आता उजेड होत आहे, येत आहे, बघूया पुढे आपला प्रवास कसा होतोय. मित्रांनो, आता आपण इमेजिका क्रॉस केलंय आणि हा अप्रतिम असा सकाळचा आपला प्रवास चालू आहे. रोड पण मस्त आहे आणि आता आपला स्टॉप आहे तो पालीला आहे आणि आपले साथीदार सगळे येत आहेत. आणि हा रोड आहे ना एक नंबर रोड आहे, तर तुम्ही रोड एन्जॉय करा.
मस्त असं धुकं पडलेलं आहे आणि हा नेचर आहे जे तुम्हाला सकाळी मी दाखवलं, पाटे पाटे आहे मुंबईमध्ये, ते धुकं वेगळं आणि हे धुकं वेगळं. तर हा जे दव आहे पावसाचे थेंब छोटे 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 अल्टिमेट असं अंगावरती असा काटा येतोय. असे जर सीन तुम्ही बघाल तर मस्त अशी थंड हवा लागते आणि गाडी चालवण्याचा एक आनंदच वेगळा असतोय. आता आपल्या पाठीमागे वैभव आहे, तो पण एन्जॉय करतोय. लवले. या साईडला ह्या ज्या डोंगर रांगा दिसतात तर ह्या सरसगड आहे, हा पालीचाच आहे. याचा पण व्हिडिओ आपण बनवलेला आहे. मस्त गड आहे आणि आत्ताचा जो सध्याचा तुम्ही व्ह्यू बघताय अप्रतिम असा आहे. तर याचा पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तर तुम्हाला आय बटनमध्ये मी देईल, एकदा जाऊन चेक करा. जबरदस्त. गावात पोहोचलोय. तर इथं जे अष्टविनायक मधील एक मंदिर आहे बल्लाळेश्वर, बरोबर ना रे? तर गणपतीचं आपण दर्शन घेऊन आपल्या प्रवासाची सुरुवात करायची आहे पुढे, कारण की रोडवरतीच मंदिर आहे, त्यामुळं जाता जाता आपण दर्शन करून जाणार आहे. तर मित्रांनो आता आपण पाली मंदिरामध्ये आहे, गणपती मंदिरामध्ये. तर आतमध्ये फोटोग्राफी व्हिडिओग्राफी नाही, तर बाहेरूनच तुम्हाला मंदिर दाखवतो. आणि हा सकाळचा असा माहोल आहे इकडे. तर आपण दर्शन करून येऊया आणि परत आपला पुढचा प्रवास सुरू करूया. तर आता आपलं गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आता पालीमध्येच आहे. तर मस्तपैकी सकाळ सकाळचा नाश्ता करतोय आपण आणि हा आपल्या ट्रिपचा पहिला नाश्ता आहे. तर वडा उसळ आहे, वडापाव आहे आणि इकडे सर्व आपली ही मंडळी. तर इथूनच नाश्ता करून आता नॉनस्टॉप आपल्याला जायचं आहे महाडला आणि पुढचा स्टॉप आपला महाडचा असणार आहे. तर थोडंसं पोटपूजा करूया आणि पुढच्या आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो आता आपण पालीवरून महाडसाठी निघालेलो आहे आणि दर्शन घेऊन मस्तपैकी नाश्ता केलेला आहे आणि आता आपण हा महाडचा रस्ता पकडलेला आहे. तर आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट 8:15, 8:15 वाजले ना रे, 8:30 वाजलेले आहेत. आता महाडला पोहोचेपर्यंत किती टाइम लागतोय बघू. त्याचबरोबर बाबा इथून जायचं आहे सरसगडला. सरसगडला जाण्याचा रोड इथून आहे, इथून सरळ वरती गेला ना हा पण रोड आहे गावात जाण्याचा, आणि हा इथून सरळ जायचं सरसगडला.
मित्रांनो, आता आपण ही वाकणची नदी आहे आणि कोलाड थोडंसं पुढं आहे, आपल्याला अजून एक 20 किलोमीटरच्या आसपास आहे. आणि जी रिव्हर राफ्टिंग असते ती ह्याच नदीत I guess होते. तर इकडून पाणी सोडलं जातं धरणाचं, थोडंसं इकडं त्या साईडला धरण आहे आणि या नदीमध्येच ते रिव्हर राफ्टिंग केलं जातं. मस्तपैकी सकाळचा असा हा माहोल, आपले सगळे साथीदार इकडे बसलेले आहेत. 99 रत्नागिरी 187, पणजी 390. पणजी म्हणजे गोवा, गोवाची राजधानी पणजी. मित्रांनो, परत आपण हा रत्नागिरी हायवे लागलेला आहे आपल्याला आणि हा जो रोड आहे जबरदस्त असा रोड आहे. आणि हे वडापावले आमचे आडवे तिडवे येतात, थोडं थांबूया. आणि मस्त असा हा रोड आहे, आजूबाजूचा परिसर जबरदस्त हाडमध्ये आहे. आणि आता हे थोडंसं आतमधून असा गुगल आपल्याला थोडं दाखवतोय रोड आतमधून. आपल्याला आता डायरेक्ट dapoli ला जायचं आहे. तिकडं हा तोच रोड तिथून होता. हे मच्छीवाले बसलेले आहे तिकडे. आणि आता आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. आणि ही Savitri river, I don't know Savitri river असेल मे बी. आणि आता परत आपण रोडला लागलेलो आहे dapoli. 25 किलोमीटर राहिले dapoli आणि आपले काही साथीदार पाठीमागे राहिलेले आहेत म्हणून थोडासा वेट करतोय त्यांचा. रोड अप्रतिम आहे, अशा सीझनमध्ये अशी राईड तो बनती आहे. आणि हा तर रोड तुम्ही एन्जॉय करतच असाल. तर ही जी आपली सिरीज आहे तर 2 दिवसाची आहे, तर याच्यामध्ये 1, 2 या 3 म्हणजे थोडे थोडे पार्ट करून मी व्हिडिओ टाकेल, पण शेवटपर्यंत बघा पूर्ण सिरीज. पूर्ण आपण हा कोकण एरिया आहे तो थोडासा एक्सप्लोर करणार आहे. तर नक्की सपोर्ट करा चॅनलला आणि जर आवडले व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.